नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, देशातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याचा हा तुमच्या मनातील लाख मोलाचा सवाल की एकतीस मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. जर व्हिडिओ आपणास आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी आणि त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि ह्या सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये मग एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम. चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या दहा ते साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या दरामध्ये खूप मोठा बदल होईल याची शक्यता दिसत नाही आणि याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामुळे एकतीस मे पर्यंत सोयाबीनचे दर वाढतील हे या ठिकाणी दिसत नाही. देशातील सोयाबीनची जी बाजारभाव पातळी इथून आठ ते दहा दिवसांपूर्वी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान होती, ही बाजारभाव पातळी कमी होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेड. नाफेडची सोयाबीन विक्री वाढल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा घटलाय. पण पंधरा मे नंतर जशी नाफेडची या ठिकाणी सोयाबीन विक्री घटणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर लक्षात घ्या, एकतीस मे पर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी पुन्हा सुधारून चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान पोहोचणार आहे. याच्यामुळे बाजारभाव त्रेचाळीसशे ते चौवेचाळीसशेच्या दरम्यान पोहोचले की तिथं शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री आणि जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्या सर्वांना फायदा होऊ शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.